हां, नाव,
सिद्धलिंग टकनावर,
गाव सौदी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
सौदी, अथणी, जिल्हा बेळगाव.
मोबाईल नंबर आहे nine double eight zero five zero six double seven eight.
Nine double eight zero five zero six double seven eight. हां,
याचं वय काय आहे? वय
वीस वर्ष
वयस एक वर्षाचं आहे. मालकांनी फोन नंबर दिलेला आहे. हा एक वर्षाचा खोंड आहे, पंच्याहत्तर हजार सांगतायत आणि ह्याचे पस्तीस हजार सांगतायत. ह्याचं वयस
ಅದು ವರ್ಷ.
एक वर्षाचा, हा पण एक वर्षाचा आहे. याचे पस्तीस हजार सांगतायत. हम्म.
एक अंड्या बैल मला
अण्णा, हे तुमचं आहे काय?
हां, आमचंच आहे.
किती वय आहे याचं?
वय आठ महिना.
आठ महिने. आदत आहे.
मराठी पक्का बरं, कन्नಡ ಬರ್ತಾನ ನಮ್ಗೆ.
कितीला देणार किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ ಚಾಳಿಸ್.
चाळीस.
ಹಾಂ,
नाव?
ಹೆಸರು ಹೆಸರು ಕೇಶವ್ ಹುಡೇದ್.
हे सर केशर हुडे.
ಕೇಶವ್ ಹುಡೇದ್.
हुडेल.
ಹುಡೇದ್.
हुडेद.
ಹಾಂ.
गाव?
ನಂದಗಾಂವ್, ಅತ್ನಿ ತಾಲೂಕು ತಾಲೂಕು ಅತ್ನಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್.
तालुका? जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर सांगा.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಹೇಳು ಶಿವ. Nine six eight six seven double zero eight seven two.
Nine six eight six seven double zero eight seven two. पुन्हा एकदा सांगा.
Yes yes sir.
One one more number,
ನಾಮ ಹೆಸರು ರೀ?
mobile number.
Mobile number ಹೇಳ ನಿಂದು. Seven four double one two nine two six one eight.
Seven four double one two nine two six one eight. चाळीस हजार किंमत सांगतायत खोंडाची.
ಹಾಂ, ಚಾಳಿ
खोंड
ಹೋಸ್ತೆ.
रेसला पळवण्यासाठी चांगलं आहे.
ಹೊರಿ. ಇಲ್ಲೇ ಮಾಡ್ಯಾನ್ರಿ ಅವ್ನು. ಇಲ್ಲೇ ಹೇಳಲ್ಲ, ಹರ್ನ ಮಾಡ್ಯಾನ್ರಿ. ಅವು ಬಿಸ್ಕೊಂಡು ಕಡೆ ಹಾಲಲ್ಲಿ ಕರ್. ಓ, ಅದು ನಿಂದ್ರ ಅಲ್ಲ ಮುಂದೆ ಜಾಗ್ರ ಮುಂದೆ ಹೋರಿ. ತಿಂದ್ರೆ ಬಿಡಿ. सोडतं काय मग कोंड सोडतं?
सोडतो ना. याचं वय काय?
ವೈ ದಾ.
दहा महिने.
ಹಾಂ, ದಾ ಮನಿ.
किंमत काय सांगताय?
ಕಿಮ್ಮತ್ತು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು, ಏಕ್ ಲಾಖ ದಾ ಹಜಾರ್.
एक लाख दहा हजार. कुठल्या वळूची पैदास आहे ही?
ಮರಾಠಿಗೆ ಮಾರ್ದಾಗ ಸಂಸಾರ ಮಕ್ಕ.
आप्पा.
ಇದ್ರ ಅಪ್ಪ ಇದ್ರ ಅಪ್ಪ ಅಪ್ಪ ಪಡ್ತರವಡಿ ಪಡ್ತರವಡಿ ಗುಳಿ, ಪಡ್ತರವಡಿ ಗುಳಿ ಮಗ.
फरतडवाडी. हां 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 फरतडवाडी.
ಹಾಂ, ಪಡ್ತರವಡಿ ಗುಳಿ.
तेलसंग मोरेंच्या वळूची पैदास असणारा वळू फरतडेंचा, त्याची पैदास आहे.
ಹಾಂ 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 ಪಡ್ತರವಡಿ. ಹಾಂ ಹಾಂ
हां, नॉन मोबाईल नंबर मगाशी दिलेला तेच.
ಹಾಂ, तेच.
ठीक. हा वळू एक खोंड प्रकाश मोरे तेलसंग यांच्या वळूचा जे वळू आहे फरतडे, फरतडवाडी तालुका अथणी यांच्याकडे, त्याचा हा खोंड आहे.
ಪಡ್ತರವಡಿ.
तर एक लाख वीस हजार सांगतायत. मोबाईल नंबर दिलेला आहे, नाव पत्ता त्यांनी सांगितलेला आहे.
नाव?
ಹ್ಞೂ
श्रीशैल.
श्रीशैल.
नाव सांगायचं?
ऊरू?
ಊರು ಕೊಗಟ್ನೂರು.
कोकटनूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
ಹಾಂ ಹಾಂ.
Mobile number?
Double nine six four nine zero seven four seven four.
Double nine six four nine zero seven four seven four. पुन्हा एकदा सांगा.
ಹಾಂ, number
रिपीट.
ಮತ್ತೆ
हा number double nine
double nine six four nine zero seven four seven four.
six four nine zero seven four seven four. Price,
Price
किंमत?
ಮೂವತ್ತೈದು,
thirty five
thirty five.
Thirty five, पस्तीस हजार रुपये. एज, वयस?
ಏಜ್ ಆರು ತಿಂಗಳು.
ಸಾ ಸಾ
सहा महिने वय सांगताय त्याचे. पस्तीस हजार रुपये सांगतायत. अब्बा, आप्पा.
आमच्या गावाचं फुगटनूर.
कोणता? कोकटनूर. मालक नाव?
ते काय माझा
आप्पा.
सोन्या सोन्या
सोन्या, कोकटनूर सोन्या.
ನಾವು ಅಡ್ರೆಸ್ ಹೇಳ್ರಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಪೂರ್ತಿ ಅಡ್ರೆಸ್ ಹೇಳ್ರಲ್ಲ.
जाधव.
ಪೂರ್ತಿ ಸೋನ್ಯಾ ಜಾಧವ್.
जाधव. सोन्या जाधव, कोकटनूर. कोकटनूरच्या जाधवांचा वळू दावलेला आहे म्हणतात, त्याची ही पैदास आहे. फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ನಾವು ಫಸ್ಟ್ ಹೋರಿ ತಗೊಂಡೆ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ
खोंड आहे गाली.
कोण कोण आहे? अरे
किती वेताला वेली आता?
हा हे तीन येत आहे.
किती वेताला? सु तिसरं वेत आहे.
हा,
किंमत?
किंमत आहे बत्तीस हजार.
बत्तीस हजार.
हा,
दूध किती देते?
दोन लिटर आहे.
दोन लिटर. दोन टाईमचा, एक टाईमचा?
दोन्ही होत म्हणतोय.
हां, खाली खोंड आहे.
खोंड आहे, खोंड आहे.
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
हे वय चांगलं कटा आहे.
तुमचं नाव सांगताय?
हा, सांगतो ना.
आणि ही गाय?
ही कोण आहे?
ह्याला पण खोंड आहे.
होय.
हे दूध किती देते?
हे तांबे तांबे देते.
एक तांब्या तांब्या देते. इथं किती वेताला वेली?
ही दोन्ही आता पहिला रे, पहिला रे.
पहिल्यावर आहे का? हम्म, हम्म.
ए भाऊ, चारसठ ना गुरु.
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
ए होय, स- हे आहे डपलापूरचा आहे.
डपळापूरच्या मानेंच्या वळूचा आहे का?
हा.
हा खोंड आहे आणि ही गाय पहिला रो आहे. डपळापूरच्या मानेंच्या वळूच पैदास आहे. ह्या गायचे किती सांगताय?
बत्तीस हजार.
हिचे पण बत्तीस हजार.
ओके.
तिचे पण बत्तीस हजार. नाव सांगा.
मंजुनाथ श्रीमंत राजमाने.
मंजुनाथ श्रीमंत राजमाने.
होय.
Mobile number?
Seven double nine six seven eight seven
हम्म.
seven zero one zero.
पुन्हा एकदा सांगा.
Seven double nine six seven eight seven zero one zero.
Seven double nine six seven eight seven zero one zero.
Okay.
Okay.